आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या 5 वर्षात 53,727 कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना 26,484 कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत.
राज्य सरकारच्या वतीनं 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या ठिकाणी देतो आहोत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा पीक विम्याचा दुसरा टप्पा आजपासून सुरू झालेला आहे. म्हणजेच की आजपासून शेतकऱ्याच्या बँकेकडून आता पीक विम्याचे पैसे आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज शेतकऱ्यासाठी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्ही बघा तुमच्या जिल्ह्यात आज पैसे मिळणार की नाही मिळणार, तुम्ही पात्रता यादीमध्ये आहे की नाही आहे, कशा प्रकारे चेक करायची, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो आता बघा pik vima भरलेल्या सर्व शेतकऱ्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा पीक विम्याचा 75% हिस्सा आता वाटप करण्याचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. आता ही बातमी बघा फक्त 2 मिनिटांपूर्वी आलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा आता ही हेक्टरी बघा 40,000 रुपये असून लवकरच तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. ही बातमी बघा पत्रकार परिषदेतून समोर आलेली आहे. आता बघा पेपरमध्ये ही शेतकरी मित्रांनो बातमी आलेली आहे. आता ज्यामुळे आता शेतकऱ्याचा समाधानाचे वातावरण निर्माण होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या शेतकऱ्याला आता हे pik vima मिळणार आहे, कोणत्या वर्षापासून pik vima मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा pik vima वाटपाची यादी आता घोषित करण्यात आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता तुम्ही पण पाहू शकता की बघा 2022, 2023 तसेच 2024 आणि मे महिन्यामधले 2025 या 3 वर्षाचा पीक विम्याची यादी जाहीर झालेली आहे. तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव लगेच तपासू शकता. आता पीक विम्याचं वाटप सुरू झालं असून प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो बघा प्रत्येक जिल्ह्यामध्ये 153 कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यात आता टाकायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा तुम्ही बघा जिल्ह्याप्रमाणे हे पैसे आता जमा होत आहे. सर्वात पहिले आज कोणत्या टप्प्यात पैसे जमा होणार आहे बघा शेतकरी मित्रांनो आता दुसरा टप्पा म्हणजे बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा आता पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्याची वाट पाहत होते. आता हे दुसरा टप्पा कधीपर्यंत मिळणार बघा शेतकरी मित्रांनो, आणि कोणत्या पिकासाठी किती pik vima मंजूर झालेला आहे हे सुद्धा सरकारने जाहीर केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता pik vima आता बघा तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही नक्की तपासायचं आहे. आता कशा प्रकारे तपासायचं आहे शेतकरी मित्रांनो बघा आता प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आलेली आहे आणि बघा विमा मिळालेल्या शेतकऱ्यांची नावेही यादीत आहे. बघा मागील 3 वर्षात 2022, 2023 व तसेच 2024 बघा pik vima एकत्रितपणे दिला जात होता. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या पिकासाठी किती pik vima मंजूर झालेला आहे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा जर तुम्ही भात पिकाचं जर तुमचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला बघा 50,000 रुपये पैसे मिळणार आहे. व तसे बघा ज्वारी pik vima बघा ज्वारीचं सुद्धा pik vima आता 33,000 रुपये मिळणार आहे. तसेच बघा बाजरी पिकाचे 32,000, तसेच बघा भुईमुग पिकाचे बघा 45,000, तसेच बघा सोयाबीन पिकाचे 55,000, आता मूग पिकाचे बघा 28,000 रुपये, उडीद पिकासाठी बघा 25,000 रुपये, तसेच बघा तूर पिकासाठी बघा 47,000 रुपये, कापूस पिकासाठी बघा 60,000 रुपये आणि मका पिकासाठी बघा 36,000 रुपये. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो बघा हे शेतकऱ्याला आता pik vima मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले महत्त्वाची गोष्ट बघा, किंवा 2022 व तसेच 2023 व तसेच बघा 2024 आता आणि 2025 मधील सर्वच पिकासाठी एकत्र जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा 2022 पासून ते 2025 पर्यंत पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यासाठी ही बातमी मोठी आनंदाची समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा काल पहिला टप्पा जमा झाला असून आज दुसरा टप्पा बघा दुसऱ्या टप्प्याचे जे काय पैशाचा वाटप आता सुरू झालेला आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा पैशाची वाट बघत होते. आता बघा कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सांगितले आहे की बघा ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पोस्ट ऑफिसमध्ये बघा आहे त्यांना कालच पैसे मिळाले आहेत आणि बाकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज 100% रक्कम जमा केली जाणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता बघा ज्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यामध्ये सुद्धा पैसे जमा झाले नसेल तर आज त्यांच्या बँक अकाउंटला डायरेक्ट आज सकाळपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा 2022 ते 2025 या काळात ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झाले होते आणि त्यांना विमा भरला होता त्यांना 100% रक्कम आज त्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे. हे अपडेट फक्त 5 मिनिटांपूर्वी सरकारकडून आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा शेतकऱ्याची अपेक्षा कमी रकमेची होती पण त्यांना 30,000 ते 35,000 रुपये आता मिळत आहे. व तसेच बघा कृषी विभागाने सांगितले आहे की आता केंद्र सरकारकडून बघा 2022 पासून ते pik vima मिळालेला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील बघा 3 ते 4 वर्षाचा pik vima एकत्र जमा करण्याची आता सुरुवात केलेली आहे. म्हणजे की बघा शेतकऱ्याला आता पैशाची कमतरता होती व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता कापूससुद्धा फुटलेला आहे. आता शेतकऱ्याला बघा कापूस वेचल्यानंतर आता शेतकऱ्यापाशी बघा पैसे नाही आहे, कारण बघा गेल्या 2 दिवसात 15 ते बघा 16 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले आहे. आज दुसरा टप्पा उरलेला होता, कारण की आता सर्वांच्या जिल्ह्यामध्ये pik vima आता जमा केला जात आहे. जर तुमचा अजूनही pik vima मिळाला नसेल तर काळजी करू नका, कारण की बघा शेतकरी आता DBT म्हणजे बघा DBT direct ट्रान्सफरद्वारे पैसे येत असल्यामुळे थोडासा उशीर होऊ शकतो, कारण की कृषी विभागाने बँक खात्यात पैसे जमा करण्याचा आदेश दिला होता. आज सकाळी काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आणि बघा आणि उद्या बघा ज्या शेतकऱ्याला आज पैसे जमा नाही झाले ते उद्यासुद्धा पैसे जमा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो बघा आज दुपारपासून 1 वाजेपासून या प्रक्रिया अधिक वेगाने यानी की अधिक शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आज या 16 जिल्ह्यामध्ये pik vima आता वाटप केला जाणार असल्याचे कृषी मंत्री सांगितलेले आहे. आता या 16 जिल्ह्यामध्येची यादी आणि बँकांना दिलेली गेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता 16 जिल्ह्याची यादी ही बँकला दिलेली आहे, पण आता एकाच गोष्टीत लक्षात ठेवा की बघा pik vima सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण ज्यांनी काही महत्त्वाचे कामे केलेले आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार आहे.
सरकारने कोणत्या अटी घातलेल्या आहेत हे आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. बघा आता शेतकरी मित्रांनो, 75% अग्रणी pik vima आता आज शेतकऱ्याच्या खात्यात आता डायरेक्ट जमा होणार आहे, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आतापर्यंत 10 वर्षाच्या इतिहासात हे असा pik vima शेतकऱ्यांच्या कधीच मिळाला नव्हता. आता 3 ते 4 वर्षाचा pik vima एकाच वेळी मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात बघा शेतकऱ्यांच्या खात्यात आला असून आता दुसरा टप्पा आजपासून सुरू झालेला आहे. आज 16 जिल्ह्याची यादी तयार करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ते 16 जिल्हे कोणते आहेत बघा, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. व तसे बघा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रात्री एक महत्त्वाची बैठक घेतली, ज्यात सरसकट pik vima शेतकऱ्यांच्या खात्यात सोडायला निर्णय झाला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री बघा अजित पवार आणि केंद्र फडणवीस यांनी तात्कालीन सर्व बँकांना फोन करून पैसे तीव्रता जमा करण्याचा आदेश दिला. आता बघा हे पीक विम्यासाठी काही महत्त्वाच्या अटी घालण्यात आलेल्या आहेत, कारण की बघा ज्या शेतकऱ्यांनी या अटीची पूर्तता करतील त्यांनाच हा pik vima जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात pik vima मिळाला नाही त्यांना सरकारने सांगितले आहे की त्यांना 2 महत्त्वाचे कागदपत्र जमा करावीत, ती जमा केल्यावर त्यांना 100% pik vima मिळणार आहे. कारण की बघा राज्य सरकार यासाठी 1100 बघा 78 कोटी रुपये मंजूर केले आहेत. जर तुम्हाला अजूनही पीक विम्याचा SMS आला नसेल तर बघा तुम्ही काही गोष्टी बघा तपासून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला पीक विम्याचा SMS आला नसेल तर ते कोणत्या गोष्टी आहेत ते तुम्हाला तपासून घ्यायचे आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता तुमचं बघा आधार कार्ड बँकला जोडलेले आहे की नाही ते तुम्हाला सर्वात पहिले चेक करायचं आहे. तसेच बघा तुमचं आधार कार्ड अपडेट आहे की नाही हे तुम्हाला सर्वात पहिले चेक करायचं आहे. तसेच तुमचं बँक खातं हे मोबाईल नंबरला लिंक आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला नक्की चेक करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, हे काम चेक केल्यानंतर जर तुम्ही हे काम केले नसतील तर pik vima खात्यात जमा होणार नाही, कारण की बघा कालपासून SMS येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे काम पूर्ण करा, कारण आज दुपारी बघा टप्पा वेगाने सुरू होणार आहे. आज या जिल्ह्यामध्ये पीक विमाचा जमा होत आहे. आता त्यांची यादीसुद्धा सरकारने जाहीर केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आज कोणत्या जिल्ह्यामध्ये pik vima मिळणार आहे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे जिल्ह्यात जर तुमच्या या जिल्ह्याच्या यादीत तुमचं नाव असेल तर नक्कीच आज तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणती जिल्हे आहे. आता शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले बघा पुणे जिल्हा आहे, नाशिक जिल्हा आहे, अहमदनगर जिल्हा आहे व तसेच बघा सोलापूर जिल्हा आहे, कोल्हापूर जिल्हा आहे, सांगली जिल्हा आहे, छत्रपती जिल्हा आहे, बघा सातारा जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांच्या बँकेमध्ये eKYC पूर्ण केलेली असेल त्यांनाच पैसे मिळणार आहे. आणि ज्या बँकेत बघा तुम्ही KYC पूर्ण केलेली नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. जर तुम्ही हे काम केलं नसतील तर पीक विम्याच्या खात्यात जमा होणार नाही, हे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. तर त्यामुळे आज जर तुम्ही हे काम केले नसेल तर लवकरात लवकर करून घ्या आणि दुसरा टप्पा तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. आज ज्या जिल्ह्यामध्ये pik vima जमा होत आहे त्यांची यादी बघा पुणेचं सांगितलेलं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता जर तुम्ही हे काम पूर्ण केले नसेल तर पैसे मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, आज तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा झाले तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.